पतंजलीच्या स्वामी रामदेव बाबांचा कार्यक्रम वरुडला घेणार. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार चंदूभाऊ यावलकर यांचे आश्वासन. शेकडो योग शिबिरार्थींना आमदारांच्या हस्ते प्रमाणपत्र व टी शर्ट वितरण. वरुड पतंजलीच्या स्वामी रामदेव बाबांचा मोठा कार्यक्रम घेण्याचे आश्वासन आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी दिले. ते आंतरराष्ट्रीय योग दिन महोत्सवाचे उद्घाटन करताना बोलत होते. योगगुरू गिरीधर देशमुख यांच्या प्रेरणेमुळेच योग चळवळ घराघरात पोहोचली. त्यांच्या मार्गदर्शनात आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या उपस्थितीत शेकडो योगसाधकांच्या व शिबिरार्थी आंतरराष्ट्रीय योग दिन महोत्सव हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी वरुड नगर परिषदचे प्रशासनिक अधिकारी विनोद बारसकर, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे, डॉक्टर मनोहर आंडे, महात्मा फुले बँकेचे व्यवस्थापक मनीष होले, माजी नगरपालिका उपाध्यक्ष किशोर भगत व महिला विकास आघाडीच्या माधुरी भगत यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार चंदूभाऊ यावलकर व जिल्हा प्रभारी गिरीधर देशमुख तसेच पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे यांच्या हस्ते योग शिबिरार्थींना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन आमदार चंदूभाऊ यावलकर व जिल्हा प्रभारी गिरीधर देशमुख, डॉक्टर मनोहर आंडे, ठाणेदार अर्जुन ठोसरे, मनीष होले यांचे हस्ते करण्यात आले. आंतरराष्ट्रीय योग दिन महोत्सवात पतंजलीचे जिल्हा प्रभारी गिरीधर देशमुख व उपजिल्हा प्रमुख स्वाती गडेकर यांनी संचालन केले. या प्रसंगी आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी पतंजली योग समितीला सहकार्य करण्यासाठी तसेच स्वामी रामदेव बाबांचा कार्यक्रम करण्यासाठी अथक परिश्रम करण्याचे आश्वासन दिले व पतंजलीचे स्वामी रामदेव बाबा यांच्या कार्यप्रणालीवर प्रकाश टाकला. कार्यक्रमात सांस्कृतिक योग भवन ग्रुप, संत अच्युत महाराज योग ग्रुप, निसर्गरम्य पतंजली योग ग्रुपचे संदीप देवते व त्यांची टीम, प्रीती महात्मे योग ग्रुप, पोलीस स्टेशन, नगर परिषद कर्मचारी वर्ग ग्रुपचे विनोद बारसकर व श्रीपाद भगत यांच्या कर्मचारी सदस्यांनी योगाचे धडे घेतले. तर यावेळी योगपटू स्वामी गडेकर यांच्या दिव्य कृष्णा व कृष्णाली या मुलींची छान योग प्रात्यक्षिक करून टाळ्या मिळविल्या. यावेळी आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी योग शिबिरार्थींना पतंजलीचे टी शर्ट आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त भेट दिले. अतिशय उत्साही व मंगलमय वातावरणात आंतरराष्ट्रीय योग दिन महोत्सव साजरा करण्यासाठी नगर परिषद, महात्मा फुले बँकेचे सहकार्य लाभले. यावेळी पतंजलीचे जिल्हा प्रभारी यांनी नगर परिषदेचे प्रशासक गजानन भोयर व महात्मा फुले बँकेचे अध्यक्ष दिलीपराव लोखंडे यांचे आभार मानले.